मॅडम, आता अधिवेशनमध्ये दिलीप लांडे आपले विद्यमान आमदार आहेत चांदिवलीचे, त्यांनी मला वाटतं असं आरोप केला आपलं मुंबई पोलीसवर, त्याच्यात खास करून आपले साकीनाका, घाटकोपर आणि Powai, Sanjay Nagar beat Ghatkopar police station त्याच्या दहा मीटरवर गुटखा विक्री चालू आहे, गांजा विक्री चालू आहे, परंतु पोलीस कारवाई करत नाही. इनडायरेक्टली हे पोलिसांवर आरोप आहे. इथं थांब ना, की पोलिसांवर लिटरली आरोप आहे. पण आम्हाला माहिती आहे की मुंबई पोलीस असे काम कधी करणार नाही की जर त्यांना माहीत असेल की इथं गुटखा विकला जातोय, इथं चरस विकला जातोय, इथं काही अंमली पदार्थ विकले जात असतील तर मुंबई पोलीस कधी कुठल्या परिवाराला उद्ध्वस्त करण्यासारखं काम करणार नाही. आणि त्याच्यात आमदार साहेब हे पण बोलले की मला माहिती आहे की कुठं कुठं विक्री चालू आहे, बरोबर आहे. जर आपण बघितलं व्हिडिओ तर माहीत पडेल. म्हणजे त्यांना माहिती आहे की कुठं कुठं विक्री चालू आहे, म्हणून आम्ही पत्र दिलं आहे की आपण त्यांना एक पत्र द्यावं की तुम्ही आमच्यावर जे आरोप केलाय, म्हणजे साकीनाक्यावर हे आरोप केलाय की जरीमरी, काजूपाडा इथं पण गुटखा विक्री चालू आहे. आणि जर त्यांना माहिती आहे आणि हे इन आणि अधिवेशनमध्ये आरोप केले म्हणजे आपण त्यांना एक पत्र द्यावं की आपल्याला जे जे पत्ते माहिती आहेत, आपल्याला जे जे ॲड्रेस माहिती आहे की इथं गुटखा विक्री केंद्र चालू आहे, इथं गुटखा विकतायत, इथं चरस विकतायत, तर आपण त्यांच्याकडनं रायटिंगमध्ये पत्र घ्यावा आणि जे आरोप आपल्यावर लागलेत ते कुठंतरी चुकीचे ठरले पाहिजे की मुंबई पोलीस शंभर टक्के काम करते. आणि राजसाहेबांनाही माहिती आहे, नेहमी सांगतात की मुंबई पोलीसला जर चोवीस तास फ्री हँड दिलं ना तर हे गांजा चरस विकणारे सगळे कुठं असतील हे माहीत नाही, परंतु कुठल्या तरी राजकीय दबावामुळेच हे सगळे करता येत नाही पोलिसांना, बरोबर आहे ना. हे राजसाहेबांचं सांगणं आहे आणि आम्हाला मुंबई पोलीसवर पूर्ण भरोसा आहे की मुंबई पोलीस असं काम कधीही करणार नाही. म्हणून आपण कृपया त्यांना एक पत्र द्यावं रायटिंगमध्ये साकीनाका पोलीस स्टेशननी की आपण आमच्यावर जे आरोप केलेत की गुटखा विक्री चालू आहे आणि आपल्याला पत्ते माहिती आहेत, तर कृपया आपण आम्हाला ॲड्रेस द्यावे, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. आणि त्यानंतर आपण कुठं कुठं कारवाई करतायत त्याची आम्हाला लेखीमध्ये उत्तर द्यावे. कारण मुंबई साकीनाका पोलीस स्टेशननी मोठे मोठे काम केलेत. मला वाटतं मध्ये पण एक करोडो रुपयाचा पकडला होता, बरोबर आहे ना साहेब? गुटखा, गांजा हे सगळे कंटिन्यू पकडतायत.
सगळ्यात मोठी कारवाई साकीनाका पोलीस स्टेशनने केलेली आहे.
पण तरीसुद्धा बघा ना मॅडम, तरीसुद्धा पोलिसांवर आरोप झाला ना, आणि ते अधिवेशनमध्ये मॅडम आम्हाला बरं नाही वाटलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हे बरं नाही वाटलं, म्हणून आम्ही एक पत्र देतोय आपल्याला की आपण त्यांना रायटिंगमध्ये द्या की आपल्याला ॲड्रेस माहिती आहे तर आम्हाला लिखितमध्ये द्यावं, कारण त्यांनी अधिवेशनात सांगितलं मॅडम. म्हणून आम्ही बघा एक पत्र दिलं आहे, आपण जरा बघून घेतलं तर बरोबर ना. प्लीज डिस्पॅच कालच केलं आहे मी, आज आपल्याला फक्त द्यायला आलो आहे.